नमस्कार मित्रांनो, सध्या बीड जिल्ह्यामध्ये जातीवाद मोठ्या प्रमाणामध्ये होतोय अशी चर्चा आहे. वंजारा समाज आणि वंजारी आणि मराठा समाज यांच्यामध्ये जातीय ते निर्माण झाले, यावरती महाराष्ट्रातल्या अनेक नेत्यांनी सुद्धा भाष्य केलं, प्रॉपरच्या नेत्यांनी सुद्धा भाष्य केलं, जरांगे पाटील असतील यांनी सुद्धा त्यावरती भाष्य केलेलं आहे, पंकजाताई असतील, सर्वांनीच. त्या ठिकाणी जो जातीय तेढ माजलं आहे त्या पार्श्वभूमीवरती आपण थोडं हे समजून घेऊ की जे वंजारी समाजाचे लोक मराठा समाजाच्या विरोधामध्ये प्रखरपणे भूमिका मांडतायत ते पंकजाताई यांच्याबद्दल असणाऱ्या प्रेमापोटी त्या पडतील असं वातावरण तयार झालं किंवा मराठा समाजानं पंकजाताईच्या विरोधामध्ये प्रचार केला अशी त्यांची भावना झाली. म्हणजेच काय, तर पंकजाताईच्या प्रेमापोटी आणि त्यांनी निवडून यावं या अपेक्षेपोटी आणि त्याला अडथळा मराठा समाजाचा होतोय का असं त्यांना वाटलं म्हणून हा वाद विकोपाला गेला असं म्हणायला जात आहे. या पार्श्वभूमीवरती आपण एक काही गोष्टी समजून घ्यायचा प्रयत्न करू की हा वाद खरंच या कारणानं पेटलेला आहे की हा वाद पेटवला गेला आणि या सगळ्या वादामधून पंकजाताई किंवा मुंडे घराणं राजकारणापासून बाजूला सारण्याचं तर षडयंत्र नाही. होय, तसंच तसंच षडयंत्र आहे असं चित्र दिसतंय. ते कसं आपण हे समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. बघा, दोन हजार चौदामध्ये सोनं ज्यावेळेस पंकजाताई निवडून आल्या त्यावेळेला त्यांची क्रेज होती आणि पंकजाताई या फक्त ओबीसी नेत्या नाही तर बहुजनांच्या नेत्या म्हणून त्या काळात उदयाला आल्या आणि त्यांचं आजपर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसचं इलेक्शन सोडलं तर कधीही पंकजाताईंनी जातीवादी वर्तन केलेलं दिसत नाही किंवा जातीवादी बोललेलं दिसत नाही. सर्व समाजाबद्दल एक आपुलकीची भावना त्यांच्याकडून नेहमीच दिसलेली आहे. फक्त दोन हजार चोवीसमध्ये काही झालेलं आहे, मग ते काय झालं आपण तेही पुढे पाहणार आहोत. तर चौदाच्या इलेक्शनमध्ये त्यांनी जी काही संघर्ष यात्रा त्यापूर्वीच्या का काळामध्ये काढली होती, चौदा दिवस त्यांनी संघर्ष यात्रा, चौदा दिवसाचा तो काळ होता, त्या काळामध्ये आसपास एकोणऐंशी त्या ऐंशी एकोणऐंशी मतदारसंघामध्ये त्यांनी प्रवास केला. जवळपास सहाशे सभा त्यांच्या त्या काळामध्ये झाल्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी अतिशय प्रेम त्यांना दिलं आणि एक बहुजनांच्या नेत्या म्हणून ते उदयाला आल्या. त्याच काळामध्ये निवडून आल्याच्या नंतर त्यांना मंत्रिपदसुद्धा देण्यात आलं आणि त्यावेळेला एक चर्चा चालू होती की महाराष्ट्राला एक महिला मुख्यमंत्री भेटेल. आणि न्यूज चॅनल्सला उत्तर देताना काही चॅनल्सला उत्तर देताना त्यांनी सांगितलं होतं की मी का सध्या मुख्यमंत्री वगैरे काही व्हायचं माझी इच्छा नाही आहे, परंतु मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री आहे. आणि भाजपचे बरेच लोक त्यावेळेला सावध झाले, त्याच्या लक्षामध्ये आलं की आता हे आपणाला वरचढ ठरू शकते आणि भविष्यामध्ये त्यांचा प्रभाव वाढला तर आपणाला अडचणी निर्माण होऊ शकतात असं काही लोकांना वाटलं आणि त्यांना दाबण्याचा प्रयत्न चालू झाला. आता त्यांच्याकडे जे खातं होते महिला व बालकल्याण विकास हे जे खातं होतं ते एक खातं होतं, जलसंधारण होतं आणि दोनशे सहा कोटीच्या घोटाळ्याचा एक आरोप त्यांच्यावरती करण्यात आला आणि त्यांच्या मागे ती भोंगा लावण्यात आला. आणि मग तिथून थोडा ते त्यांचा मानसिक जे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न त्यांचा होता तो झाला, त्यांना दाबण्यात आलं आणि त्याचबरोबरीनं त्याच काळामध्ये त्यांच्याकडून एक जलसंधारण हे खातं काढण्यात आलं. आता मुळामध्ये हा जो घोटाळा होता हा घोटाळा होता महिला व बालकल्याण विकास मंत्रालय जे होतं त्या मंत्रालयाचा, ते खातं काढून घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांच्याकडून जलसंधारण काढून घेतलं, ते सुद्धा हेतुपुरस्सरच काढून घेण्यात आलं. कारण त्या काळामध्ये जलयुक्त शिवार हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चालू होता आणि अतिशय उत्तम प्रकारचं त्या ठिकाणी काम चालू होतं. महाराष्ट्रामध्ये पाण्याची पातळीसुद्धा वाढली होती, फॉर्ममध्ये काम चालू होते आणि Pankaja Mundhe यांचा गवगवा वाढला होता. खऱ्या अर्थानं त्या लोकनेत्या झाल्या होत्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचं योगदानही दिसू लागलं होतं. आणि त्यामुळं भाजपमधील काही लोकांना हे पाहवलं नाही आणि त्यांचा प्रभाव कमी करण्यासाठी त्यांच्याकडून जलसंधारण हे खातं काढण्यात आलं. आणि दोन हजार एकोणीसला मग इलेक्शन वगैरे झालं. एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांना पाडण्यासाठी प्रयत्न केले गेले. बाहेरच्या पक्षातून जे लोक होते त्यांनी प्रयत्न करणं स्वाभाविक होतं, परंतु यांच्या पक्षामधून सुद्धा जाणीवपूर्वक यांना पाडण्यासाठीचा प्रयत्न करण्यात आला आणि त्यांचा पराजय झाला. त्यानंतरच्या काळामध्ये त्यांच्या समर्थकांना असं वाटायचं की त्यांना विधान परिषद किंवा राज्यसभेवर घेतलं जाईल. विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांना सांगण्यात हे आलं की विधानसभेतून तुम्हाला घेतलं जाईल, त्यांना फॉर्म भरण्यासाठी सांगण्यात आलं, अर्ज भरण्यासाठी त्या गेल्याही, परंतु शेवटच्या दहा पंधरा मिनिटामध्ये सांग त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही फॉर्म भरू नका, ते टाळलं गेलं. त्यानंतर राज्यसभेलाही नंबर लागेल असं वाटलं, सांगितलंही गेलं, चर्चा पण वरून खालपर्यंत चालू झाली की Pankaja Mundhe राज्यसभेला घेतलं जाते, परंतु त्याही वेळेला त्यांना घेतलं नाही. म्हणजे जाणीवपूर्वक एक उदयाला येऊ शकणारं नेतृत्व भाजपच्याच काही लोकांनी दाबलं. महाराष्ट्राला एक महिला सक्षम महिला मुख्यमंत्री भेटू शकली असती, ती होऊ नये यासाठी त्यांच्याच स्वकीयांनी त्यांना दाबलं. ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं फार गरजेचं आहे, कारण जातीय तेढ निर्माण कोणी करण्याचा प्रयत्न करू लागलं की खरंच काही जातीमध्ये काही विशेष जातीच्या लोकांमध्ये काही वाद आहे, हेही आपल्या लक्षामध्ये येऊ शकेल. म्हणजे हे षडयंत्र आहे. मराठा आणि वंजारी हा वाद नाहीच आहे, काही नेमके मोजके काही टोळके आहेत. पूर्ण समाज वंजारी समाज मराठा समाजाच्या विरोधामध्ये नाही किंवा मराठा समाज वंजारी समाजाच्या विरोधामध्ये नाही. वंजारी समाजामधले काही टोळके आहेत की ज्यांनी असं एक वातावरण तयार केलं आणि ते करायला लावलं गेले. मग हे कोण करू लागले आपण तेच पाहतोय आणि ह्याच्या मागं कारण काय हे समजून घेणं फार गरजेचं आहे. आणि मग दोन हजार चोवीसचं इलेक्शन आलं. आता या ठिकाणी डबल गेम करण्यात आला.
दहा वर्ष ज्यांना लोकसभेचा अनुभव होता किंवा आता आहे, मागल्या ज्या वेळेला तिकीट दिलं त्या काळात दोन दहा वर्षाचा अनुभव आहे असं पक्ष म्हणू शकला असता, अशा प्रीतम मुंडे त्यांना स्टेजवरून सांगण्यात सुद्धा आलं की आता पुढची ज्यावेळेस ही सगळी महायुती एका जागी झाली, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, त्यावेळेस बीडला एक कार्यक्रम झाला शासन आपल्या दारी, त्या कार्यक्रमामध्ये प्रत्येकाने सांगितलं की प्रीतमताईची खासदारकी पक्की आहे आणि ऐन टायमाला त्यांना बाजूला काढण्यात आलं. मग त्यांना विधा विधानसभेला म्हणजे पुढे जे इलेक्शन होणार आहेत आपलं विधानसभेचं, त्या स विधानसभेच्या इलेक्शनमध्ये यांना तिकीट मिळेल का? तर निश्चित मिळणार नाही. त्याचीही कारणं सांगितली जातील, कारण का प्रीतमताईचं राज्यामध्ये काहीच प्रभाव नाही. त्या बीड सोडलं तर बीडच्या बाहेर त्यांचा कुठं प्रभाव नाही, कुठे हिंडल्या नाहीत, फिरल्या नाहीत, बीड जिल्ह्यापुरते त्या मर्यादित आहेत आणि त्यांचं काम दिल्लीमध्ये आहे, तर त्यांना बाजूला काढण्यात आलं. आणि पंकजाताई मुंडे ज्यांचा महाराष्ट्रामध्ये प्रभाव आहे त्यांना दिल्लीमध्ये पाठवण्यात आलं. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे एक मोठा स्पर्धक होऊ शकतो त्याला दाबण्याचं काम कोण केलं? मराठा समाजानं केलं की त्यांच्याच पक्षामध्ये लोकांनी केलं? बरं, हे षडयंत्र लक्षात घ्या, हे वाद विवाद एका दिवशी संपून जातील, पण हे षडयंत्र लक्षामध्ये घ्या की बीड जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचा नेता होऊ शकेल अशी क्वालिटी असणारी पंकजाताई मुंडे, मराठा समाज असेल, अठरा पगड जातीचे जे काही लोक असतील त्या प्रत्येकाला ही माझी ताई आहे अशी भावना प्रत्येकाची आहे, अजूनही आहे. परंतु तसा प्लॅटफॉर्म त्यांना मिळणार नाही ह्याची खबरदारी कोण घेतली? पक्षाने घेतली, त्यांच्या स्वतःच्या पक्षाने घेतली, जाणीवपूर्वक घेतली, त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला. आणि दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये सुद्धा त्यांना हे जे षडयंत्र आखण्यात आलं की विधानसभेला त्या स्पर्धक असायला नाही पाहिजेत म्हणून लोकसभेलाही वाकण्यात आलं. आता अशी चर्चा बीड जिल्ह्यामध्ये होतीये की पंकजा ताईला पाडण्यासाठी त्यांचेच काही स्वकीय प्रयत्न करत आहेत, इकडे दाखवलं जात आहे परंतु त्यांना पाडण्यासाठी त्यांचे निश्चित प्रयत्न आहेत असं ते चर्चा आहे. परंतु आपण असंही पाहिलं समजा पंकजाताई निवडून बी आल्या तर काय होईल? तर लोकसभेमध्ये जातील, विधानसभेमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्यांचा काय प्रभाव असणार नाही आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्या नसणार आहेत, त्या पुढे निघतील. आणि जर पडल्यास समजा त्या तर मुंडे कुटुंब पूर्णपणे राजकारणामधून अलिप्त होईल, बाजूला होईल. विधानसभेला धनंजय मुंडे हे आमदारकीला थांबतील, पंकजाताईला कदाचित चान्स मिळणार नाही. मग हे सगळं षडयंत्र सर्वसामान्य जनता म्हणून आपल्या लक्षामध्ये येत नाही का? त्या फक्त ओबीसी नेत्याच राहाव्यात, म्हणजे त्यांच्याकडे पर्याय आहे, त्या ओबीसी नेत्या म्हणून काम करू शकतील, ते कुणी अडवू शकत नाही. म्हणजे तुम्ही फक्त एका विशिष्ट जातीच्याच नेत्या राहायच्या, तुम्ही लोकनेत्या व्हायचं नाही आणि त्यांना होऊ दिलं जाणार नाही, हे लक्षात घ्या. ज्यांच्यासाठी तुम्ही भांडताय, ज्यांचं ऐकून तुम्ही भांडताय, विशिष्ट समाजाबद्दल तुम्ही काहीतरी गरळ ओकताय आणि जातीमध्ये ते निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण तयार करताय, जे नेमके मोजके दहा पाच शंभरातले एक दोन चार लोक असतील त्या लोकांनी सुद्धा हे लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे आणि त्यांना सपोर्ट करणाऱ्या लोकांनी सुद्धा हे दे लक्षात घेणं गरजेचं आहे की लोकनेत्या होऊ शकतील अशा क्वालिटीच्या पंकजाताई मुंडे यांना आत्ता ह्या स्टेपला, ह्या लेवलला इथं एवढ्या खाली आणलं कोण? जर दोन हजार चौदामध्ये जो प्रभाव पंकजाताई मुंडेचा होता त्या प्रभावाच्या हिशोबाने चालला असता आणि त्यांना जर दाबलं गेलं नसतं तर दोन हजार एकोणीसमध्ये शंभर टक्के पंकजाताई मुख्यमंत्री होऊ शकले असत्या. आणि ती भीती लक्षामध्ये घेऊनच पक्षश्रेष्ठीनं, पक्षामधल्या काही विशिष्ट लोकांनी, ज्यांचं पक्षामध्ये चालतंय अशा लोकांनी त्यांना दाबण्याचं काम केलं आणि हे असंच होऊ लागलंय. त्यामुळं सर्वसामान्य जे काही तुम्ही आम्ही लोक आहेत, अठरा पगड जातीचे लोक आहेत, ह्या सर्वांनी या गोष्टी लक्षामध्ये घेतल्या पाहिजेत आणि एकमेकामध्ये जी काही भांडणं आहेत राजकारणाच्या अंगाने येणारे ते भांडणं नाही करायचे. अगदी आता मराठा आरक्षणाचा विषय जो आहे, जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावून वाद घालतायत, सरकारसोबत घालतायत, हा टॉपिक वेगळा आहे. ही कोण्या जातीसोबत भांडण नाही, ओबीसी सोबत भांडण नाही ना ओबीसीमधल्या कुठल्या जातीसोबत भांडण नाही, ही आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणून ते भांडतायत, हा विषय वेगळा आहे. पण राजकारणाच्या पार्श्वभूमीवरती कुणाला तर मतदान केलं कोणाला तर केलं नाही या अनुषंगानं जर आपण भांडणं करून घेत असू, एकमेकाच्या डोके फोडण्यापर्यंत आपल्या गोष्टी जात असतील तर निश्चितपणे हे तुम्हा आम्हाच्या हिताचं नाही आणि हे व्हावं यासाठीच काही लोक प्रयत्न करतायत आणि त्याला यश येत आहे अशी परिस्थिती आहे. त्यामुळं असे काही आक्रमक लोक आपापल्या जातीमध्ये असतील त्यांना दाबण्याचं काम त्या त्या जातीमधल्या वरिष्ठांनी केलं पाहिजे, समजदार लोकांनी केलं पाहिजे, तर महाराष्ट्र शांत राहील, अन्यथा महाराष्ट्र अशांत होईल आणि ह्या राजकीय लोकांची जे काही डाव आहेत ते साधतील, त्यांचे पोटं भरतील, परंतु आपण हळूहळू हळूहळू ही जाती तिथे वाढत जाईल. म्हणजे एका काळामध्ये धर्माधर्मात भांडणं होते, हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान, ते कुठे गेले का आता जाती जातीचं चालू झालं. आता हे वंजारा मराठे, मागं मराठा ओबीसी लागलं होतं, पण तो आरक्षणाचा टॉपिक होता, तो वाद ठीक आहे. मराठा समाजानं सरकारला भांडावं, ओबीसीने बी सरकारला भांडावं, आपापल्या न्यायासाठी हक्क न्याय हक्कासाठी भांडणं ते रास्त आहे, परंतु राजकारणासाठी एकमेकाच्या डोके फोडू नका, एकमेकाच्या भावना दुखवू नका, हीच विनंती सर्वांना आहे. आणि पंकजाताईवर जो अन्याय झाला तो खरंच आपण जे वर्णन केलं त्या पद्धतीनेच झाला आहे, जाणीवपूर्वक झाला आहे किंवा नाही, या बाबतीमधली आपली मतं निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.